पक्षाने योग्य सन्मान दिला. सभापतीपदी बिनविरोध निवडीवर राम शिंदेंची प्रतिक्रिया. मागील 29 महिन्यांपासून रिक्त असलेल्या विधान परिषद सभापतीपदी प्राध्यापक राम शिंदे यांची बिनविरोध निवड निश्चित झालेली आहे. महाविकास आघाडीकडून उमेदवार देण्यात आलेला नाही. 19 डिसेंबर रोजी सभापतीपदाची निवडणूक होणार आहे. या निवडणुकीसाठी भाजपचे प्राध्यापक राम शिंदे यांचे नाव महायुतीकडून उमेदवार म्हणून घोषित करण्यात आले होते आणि त्यावर प्रतिक्रिया देत राम शिंदेंनी पक्षाचे आणि विरोधकांचे आभार व्यक्त केले. महायुतीचे आमचे नेते devendrafadnavis, eknathshinde आणि ajitpawar यांनी विधान परिषदेचा सभापती म्हणून माझ्या नावाची शिफारस केली. परिषदेचा सभापती बिनविरोध निवडून यावा अशी त्यांनी इच्छा व्यक्त केली होती. विरोधकांनी त्याचा मान ठेवत माझ्या निवडीला पाठिंबा दिला आहे. याबद्दल महायुती आणि विरोधकांचे आभार मानतो. राजकारणात चर्चा महत्त्वाची आहे. मी विधानसभेची निवडणूक हरल्यानंतरही माझे नाव मंत्री, प्रदेशाध्यक्ष यासाठी चर्चेत होतं. मात्र माझ्या पक्षाला माझ्यावर विश्वास असल्यामुळे त्यांनी मला योग्य सन्मान मिळवून दिला आहे. त्यांनी दिलेल्या या संधीचं मी नक्कीच सोनं करेन, अशी भावना भाजपचे आमदार विधान परिषद सदस्य राम शिंदे यांनी बुधवारी विधानभवन परिसरात प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींशी बोलताना दिला आहे.
सभापती पदाची निवडणूक लागली, महामहिम राज्यपालांनी जाहीर काल करण्यास सांगितलं, सभागृहात जाहीर झाली, आज फॉर्म भरलेले आहेत. सत्ताधारी पक्ष आणि महायुतीकडून आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री eknathshinde साहेब आणि अजितदादा पवार साहेब यांच्या वतीनं माझ्या उमेदवारीवरती शिक्कामोर्तब भारतीय जनता पार्टीच्या वतीने झालेला आहे. मला वाटतं फॉर्म भरलेला आहे आणि विरोधकांना देखील विनंती केली होती त्या महाविकास आघाडीच्या नेतृत्वाला आणि नाना पटोले साहेबांनी सांगितलं की आम्ही या निवडणुकीमध्ये सहभाग घेणार नाही आणि निवडणूक ही बिनविरोध झालेली आहे. परंतु महामहिम राज्यपालांच्या निर्देशानुसार ही निवडणूक उद्या खऱ्या अर्थानं घोषित होणार आहे अधिकृतरित्या. त्यामुळं निश्चितच एक चांगल्या वातावरणामध्ये ही सभापतीची निवडणूक पार पडलेली आहे. विरोधकांचा देखील विश्वास संपादन केला आहे, विरोधकांनी देखील सहकार्य केलं आहे. येणाऱ्या कालखंडामध्ये सभागृह चालवत असताना निश्चित स्वरूपामध्ये त्याचा चांगला उपयोगही होईल आणि राज्यातल्या जनतेचे जे काही प्रश्न आहेत ते सभागृहात सुटले पाहिजे, ही भूमिका सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्षामध्ये समन्वय ठेवून करण्याची माझी राहील.
सर, पराभव झाल्यानंतर इतकी मोठी जबाबदारी मिळाली आहे, कसं पार पडणार?
राम शिंदे हा राजकारणातला असा एक व्यक्ती आहे की वेळ प्रसंगी जिथे आवश्यकता आहे ते काम करण्याची भूमिका घेऊन जातो, वेळ प्रसंगी संघर्षही करतो आणि म्हणूनसाठी एकदा निवडणूक हरलो तर मी विधान परिषदेवर आलो, दुसऱ्यांदा निवडणूक हरलो तर मी आता त्या सभागृहाचा सभापती झालो. त्याच्यामुळे अल्पशा मताने झालेला पराजयाला खचून न जाता आपल्या पाठीशी राहिलेली जनता आणि जे काही वर्ग असेल त्यांना न्याय देण्याची भूमिका ही उराशी बाळगूनच काम करतो. त्याच्यामुळे मोठ्या मोठ्या पदावर जाण्याची संधी मिळते आणि एकाच पदावर नव्हे तर अनेक पदासाठी नाव चर्चेला जातं. त्याचाच हा भाग आहे की आपण जनतेच्या प्रती उत्तरदायित्व आपलं बनतं आणि ते जे उत्तरदायित्व बनतं त्याला न्याय देण्याची भूमिका माझी असते.
सर, या पदासाठी.
Bureau report, SBN Marathi, Nagpur.